आजपर्यंत आपण चिकनचे वेगवेगळे प्रकार जे आहेत ते बनवले आहेत, रे वेगवेगळ्या रेसिपीज बनवलेल्या आहेत. त्यामध्ये चिकन फ्राय असेल, चिकन सुक्कं असेल, चिकन रस्सा असेल, काळं चिकन असेल, असे अनेक प्रकार जे आहेत चिकनचे आपण बनवलेले आहेत. पण आज आपण थोडीशी चिकनची वेगळी रेसिपी पाहणार आहोत आणि ती म्हणजे चिकन कलेजी फ्राय. अतिशय झटपट होणारी, कमीत कमी साहित्यात होणारी आणि अगदी सहजपणे कोणीही करू शकेल. म्हणजे अगदी तुम्ही नवशिक्या जरी असाल किंवा बॅचलर्स असाल तरीही अगदी सहजपणे तुम्ही करू शकाल अशी ही रेसिपी आहे. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया, शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर जास्त वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी चिकनची अर्धा किलो जी कलेजी आहे ती घेतलेली आहे आणि ती त्याचे असे तुकडे करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. साधारण एक दोन चमचे इतकं तेल जे आहे ते आपण घालूयात. आता तेल गरम झालं की ह्यातच आपण घालूयात कांदा. कांदा जो आहे तो इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे. साधारण मध्यम आकाराचे तीन कांदे जे आहेत ते बारीक चिरून घ्यायचे, तो ह्याच्यात घालत आहे. इथे कांदा जो आहे तो आपण छान असा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. कांदा जो आहे तो आपला भाजत आलेला आहे, तुम्ही पाहू शकता रंग जो आहे तो बदलायला लागलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आलं लसूण पेस्ट. तर ही साधारण एक चमचा इतकी आलं लसूण पेस्ट आहे ती ह्याच्यामध्ये घालत आहे. आणि आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपल्याला ही परतायची आहे. जास्त वेळ नाही लागत, साधारण एक मिनिटभर आपण ही परतून घेऊयात. आपली आलं लसूण पेस्ट जी आहे ती व्यवस्थित भाजली गेली आहे. आता काय करायचं आहे, आपण थोडीशी आहे ना कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालू. म्हणजे कोथिंबीरीचा खूप छान फ्लेवर जो आहे तो आपल्या कलेजी फ्रायला येईल. तुम्ही जर आलं लसूण पेस्ट करताना जरी कोथिंबीर थोडीशी बारीक केली ना तरीही चालून जाईल. थोडीशी कोथिंबीर भाजून घेऊया. कोथिंबीर भाजून झाल्यानंतर आपण घालणार आहोत ह्याच्यात मिरची पावडर. एक साधारण एक दोन चमचे इतकी मिरची पावडर जी आहे ती मी घालत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर ह्याच्यातच घालत आहे हा चिकन मसाला आहे तो घालत आहे. तुमच्याकडे जर चिकन मसाला नसेल तर गरम मसाला जरी घातलात ना तरीही चालून जाईल. धना पावडर अर्धा चमचा. आता हे साहित्य जे आहे ते पूर्ण साहित्य मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यासोबतच घालत आहोत हळद.
हे साधारण एक पंधरा ते वीस सेकंद फक्त आपण तेलावर परतून घेऊयात सर्व मसाले. आता ह्यातच आपण घालूयात कलेजी जी आपण घेतलेली आहे ती सर्व कलेजी आपण ह्याच्यामध्ये घालूयात. हलक्या हाताने आपल्याला ही मिक्स करून घ्यायची आहे. आता ह्यातच आपण घालूयात चवीप्रमाणे मीठ. साधारण एक चमचा इतकं मीठ आहे ते घेतलेलं आहे. ही कलेजी फ्राय जे आहे ते तुम्ही भाकरीसोबत, म्हणजे ज्वारीची भाकरी असेल, तांदळाची भाकरी असेल किंवा तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही खाऊ शकता. खूप छान झटपट होणारी आणि तोंडाला चव आणणारी ही जी आहे ती कलेजी फ्राय बनवून तयार होते. हे आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. तर झाकण ठेवून आपण मध्यम ते कमी आचेवर साधारण एक दोन ते तीन मिनटं आहे ना हे वाफ काढून घेऊयात. एक दोन तीन मिनिटांनी आपण पुन्हा ही कलेजी चेक करूयात. एक दोन तीन मिनटं झालेली आहेत, आपण कलेजी आहे ती आपली चेक करूयात. पाहू शकता रंग सुरेखा आलेला आहे आणि कलेजी शिजायला काय फारसा वेळ लागत नाही, अगदी पटकन शिजते. आपण हलवून आता पुन्हा एकदा झाकण ठेवून एक दोन तीन मिनिटाची वाफ काढू. अशीच आपल्याला ती शिजेपर्यंत एक दोन तीन मिनिटाची वाफ काढून शिजवून घ्यायची आहे आणि जास्त वेळ नाही लागत. अजून एकदा वाफ काढली ना की आपली कलेजी पूर्णपणे शिजून जाईल. तर इथे बघू शकता आपण कलेजीमध्ये अजिबात पाणी घातलेलं नव्हतं, पण त्याला छान असं पाणी सुटलेलं आहे. आणि कलेजी जी आहे ती आपली जवळजवळ शिजलेली आहे. अजून एक दोन ते तीन मिनिटात आपली कलेजी शिजणार आहे. आता ह्या स्टेजला आहे ना आपण काय करूयात, थोडीशी कोथिंबीर आणखीन घालूयात. आता जर तुम्हाला थोडीशी ग्रेव्हीसारखं हवी असेल ना तर ह्या स्टेजला तुम्ही ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास इतकं पाणी घालू शकता, म्हणजे छान अशी थोडीशी ग्रेव्ही तयार होईल भाकरीसोबत वगैरे खायला. पण मी काही घालणार नाही आहे, मला असं सुकंच हे कलेजी जी आहे ती ठेवायची आहे, त्यामुळे मी काही घालत नाही आहे. फक्त आता झाकण ठेवून मिनिटभर वाफ काढते. तर आपली कलेजी फ्राय जे आहे ते बनवून तयार आहे. गॅस जो आहे तो बंद करूयात आणि आपण सर्व करूयात.
तर इथे आपली ही मस्त अशी चमचमीत कलेजी फ्राय जी आहे ती बनवून तयार आहे आणि तुम्ही पाहिलंच अगदी झटपट झाली आणि अतिशय सोपी रेसिपी आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने कलेजी फ्राय जी आहे ती नक्की बनवून पहा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. त्यासोबतच चॅनलवर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.